ग्रेट वॉल ऑफ चायना म्हणजे चीनच्या अवाढव्य भिंतीबद्दल कोणाला माहिती नाही? ही महाकाय भिंत माहीत नसलेला माणूस तसा विरळाच. उत्तर चीनमध्ये बांधलेल्या या भिंतीला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा आहे. या भिंतीचं बांधकाम सुमारे पाचशे वर्षांपूर्वी झालं होतं. सुरुवातीला या भिंतीची लांबी दोन हजार चारशे ते आठ हजार किलोमीटर इतकी होती. नंतर दोन हजार बारामध्ये चीन सरकारच्या सांस्कृतिक वारसा विभागाने केलेल्या पुरातत्व अभ्यासातून असं दिसून आलं की या भिंतीची लांबी त्यापेक्षा कितीतरी जास्त होती. म्हणजे जवळपास एकवीस हजार किलोमीटरपेक्षाही जास्त म्हणता येईल. जगात सर्वाधिक चर्चेला जाणाऱ्या या भिंतीबद्दल काही अफवा देखील आहेत. द ग्रेट वॉल या पुस्तकाचे लेखक जॉन मान यांच्या मदतीने भव्य भिंतीसंबंधीची मिथकं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अमेरिकन कलाकार लेरॉय रॉबर्ट रिप्ले यांनी त्यांच्या बिलीव्ह it or not या कार्यक्रमात असं म्हटलंय की मानवाने बांधलेली ही सर्वात शक्तिशाली भिंत असून ही एकमेव रचना आहे जी मानव चंद्रावरून पाहू शकतो, पण याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. चीनचे प्रख्यात सिनॉलॉजिस्ट आणि सायन्स अँड सिव्हिलायझेशन इन चायनाचे लेखक जोसेफ नेडियाम सांगतात की खगोलशास्त्रज्ञांच्या मते हे अंतराळातून दिसणारे एकमेव भिंत आहे. मात्र हे मिथक असल्याचं अंतराळवीरांनी दाखवून दिलं. खरी गोष्ट दोन हजार तीन मध्ये समोर आली, जेव्हा चीनने पहिले अंतराळयान सोडले. खगोलशास्त्रज्ञ यांग लिवेई यांनी सांगितले की त्यांना अंतराळातून काहीही दिसत नव्हतं. खरं तर ही एक सलग बांधलेली भिंत नसून अनेक भिंती जोडून तयार झालेली महाकाय भिंत आहे. त्यात अनेक विभाग आहेत. त्यातील काही मोजक्याच वास्तू आपल्या भव्य वास्तुकलेने पर्यटकांना आकर्षित करतात. या भिंतीचे काही भाग दृष्टीआड झाले असून त्यांचीही दुरवस्थाही झाली आहे. या भिंतीवरून चालणाऱ्यांना या भिंतीकडे जाण्यास मनाई आहे. अनेक ठिकाणी या भिंती दुप्पट, तिप्पट आणि काही ठिकाणी चौपट रुंदीच्या आहेत. हे सर्व भाग एकमेकांवर बांधलेले आहेत. बीजिंगमध्ये आपण ज्या प्राचीन वास्तू पाहतो त्यापैकी काही चीनच्या ग्रेट वॉलचा भाग होत्या. अशा अनेक अफवा पसरवल्या जातात की या भिंतीचं काम करताना शेकडो कामगार याखाली गाडले गेले आहेत. अनेक मृतदेह या भिंतीत पुरल्याचं म्हटलं जातं. हान राजवटीतील प्रसिद्ध इतिहासकार सीमा कियान यांच्यामुळे या मिथकाचा उगम झाल्याचं इतिहासकारांचं मत आहे. या भिंतीच्या आत कुठेही मानवी हाडं आढळलेली नाहीत. शिवाय याचा पुरातत्वीय किंवा लेखी पुरावाही नाही. हे पूर्णपणे असत्य असल्याचं निष्पन्न झालंय. इसवी सन पूर्व दोन हजार दहा मरण पावलेल्या पहिल्या सम्राटाने या भिंतीचं बांधकाम सुरू केलं. इसवी सन आठशे नंतर इतिहासात मंगोलांचं अस्तित्व आढळून येतं. चौदाव्या शतकाच्या अखेरीस चीनी आणि मंगोल यांच्यात संघर्ष सुरू झाला.
मिंग राजघराण्याने त्यावेळी मंगोल लोकांना चीनमधून हाकलून लावलं होतं. व्हेनेशियन प्रवासी, लेखक, व्यापारी मार्को पोलो याने या ठिकाणाला भेट दिल्याचा उल्लेख कुठेही आढळत नाही. मार्को पोलोने बीजिंग ते कुबला खानच्या राजवाड्यापर्यंत अनेक वेळा प्रवास केला असला तरी ही भिंत पाहण्यात त्याने कधीच रस दाखवला नाही. त्यामुळे त्यांनी या भिंतीला भेट दिली असं म्हणणं विश्वासार्ह वाटत नाही. तेराव्या शतकाच्या उत्तरार्धात चीनवर मंगोल लोकांचं राज्य होतं. चेंगीस खानने उत्तर चीनवर आक्रमण केल्यावर ही भिंत पाडली.